श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला असताना हजारो भक्त महाराजांकडे रोज आपल्या समस्या घेऊन यायचे. प्रत्येकाच्या समस्याचे निराकरण महाराजांकडे होत असत. स्वामी महाराज स्वतःच वैद्य, ब्राह्मण, गुरु होते. त्यामुळे कोणतीही समस्या असो, आजारपण असो किंवा कोणतंही संकट असो, भक्त संकटमुक्त होणार म्हणजे होणार. अशी कोणतीच गोष्ट नाही की जी महाराज ओळखू शकत नव्हते किंवा महाराजांपासून लपवली जाईल. आपण अक्कलकोटची अशी एक गोष्ट बघणार आहोत की कसे स्वामी महाराज एका भाविकेची नथ मिळवून देतात. म्हणजे होतं काय, त्या भाविकेची नथ हरवते, ती खूप टेन्शनमध्ये असते, महाराजांकडे येते आणि महाराज कशी मिळवून देतात हे आपण बघू. स्वामी समर्थ महाराज आपले भक्त चोळप्पा यांच्या आग्रहास्तव त्यांच्याकडे राहायला गेले. एके दिवशी चोळप्पांची घरी त्यांची मेवणी आली. रात्री झोपताना तिने आपली नथ अंथरुणावर ठेवून दिली आणि ती झोपली. चोळप्पाच्या पुतण्याने ते पाहिले. प्रतिदिन पहाटे उठून तो बागेत फुले आणवायला जात असे. त्या दिवशी जातेवेळी त्याने काय केलं, ती नथ हळूच पळवली. बाई सकाळून उठून पाहते तर ती नथ नाही, म्हणून ती घाबरली आणि सर्वत्र शोधू लागली, पण तिला नथ काही सापडली नाही. मोठ्या प्रयत्नाने तिच्या नवऱ्याने ती नथ नुकतीच तिला केली होती. आता स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट निवासियांचे वैद्य, ज्योतिष सर्व प्रकारे स्वामी समर्थच होते. त्यामुळे इतरांप्रमाणे तीही श्री स्वामी समर्थ महाराजांकडे गेली आणि त्यांना सर्व सांगितले. ती खूप रडत होती. स्वामी समर्थ महाराज तिचे सांत्वन करत म्हणाले, रडू नकोस, शांत हो आणि माझ्याजवळ बैस, तुझी नथ तुला सापडेल. बाईने आपले डोळे पुसले आणि ती स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ बसली. एक तास गेला. पुन्हा एकदा ती स्वामी समर्थांजवळ विनंती करू लागली. तेव्हा स्वामी समर्थ महाराज म्हणाले, थांब जरा, तुझी नथ तुला मिळेल, घाबरते कशाला? थोड्या वेळाने चोरी करणारा मुलगा फुले देवळात ठेवून घरात आला. श्री स्वामी समर्थ त्याला पाहून म्हणाले, अरे ती रडत आहे, तिची नथ तिला दे. हे ऐकून तो मुलगा जरा चपापला, पण लगेच स्वतःला सावरून, कुठली नथ, मला काही ठाऊक नाही असे म्हणू लागला. त्यावर श्री स्वामी समर्थ महाराज एकदम चिडले आणि मोठ्या आवाजात ते म्हणाले, सकाळी अंथरुणाखालची नेलेली नथ तिला परत देऊन टाक.
आता स्वामी समर्थ महाराजांचा राग पाहून तो घाबरला आणि त्याने ती नथ श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर त्या बाईंना परत केली. बघा स्वामी भक्तांनो, कसे आपले स्वामी समर्थ महाराज सर्व जाणून आहेत. त्यामुळे स्वामी समर्थांजवळ कोणतीही गोष्ट लपत नाही. त्यामुळे जितकं प्रामाणिक राहता येईल तितकं प्रामाणिक आपण राहायचं. स्वामी समर्थ भक्तांनो, तुम्हाला सदरची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.